अभ्यासाची संपली वेळ, खेळून झाले सगळे खेळ. अभ्यासाची संपली वेळ, खेळून झाले सगळे खेळ. काय करावे काही सुचेना, डोके झाले बंद. यूट्यूब वरती पाटी झळकली, मुक्तछंद मुक्तछंद.
नमस्कार मंडळी, मुक्तछंद यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मी कांचन जोशी. दर महिन्याच्या पहिल्या शनिवारी आपण खेळतोय शब्दखेळ आणि आज आपण खेळणार आहोत शब्दखेळ क्रमांक पाच. आपण भारतीय खूप भाग्यवान आहोत, अगदी अनेक बाबतीत. आत्ता मी बोलतेय ती मात्र फुलांबाबत. भारतात सगळ्या ऋतूंमध्ये भरभरून फुलं असतात, सुंदर, रंगीत, शुभ्र, सुगंधी, हो ना? आज आपण बसल्या जागी फुलं वेचायची आहेत. हा खेळ तुम्ही दोन गटांमध्ये किंवा दोन व्यक्तींमध्ये वेळ लावून खेळलात ना तर जाम मजा येते. म्हणजे दोन, तीन, चार, पाच अक्षरी फुलांच्या नावांची लांब लचक यादी करायची. आता काही उदाहरणं बघा हां. उदाहरणादाखल मी दोन दोन फुलांचीच नावं सांगणार आहे, पण तुम्ही मात्र लांबलचक यादी करा. दोन अक्षरी फुलं जाई, चाफा. तीन अक्षरी फुलं मोगरा, जास्वंद. चार अक्षरी फुलं सदाफुली, सूर्यफूल. पाच अक्षरी फुलं पारिजातक, कृष्णकमळ. काय आवडला का खेळ? व्रतवैकल्य, उत्सव पूजांचा श्रावण अगदी येऊ घातलाय. आपण आपल्या फुलांचं भरगच्च तबक तयार ठेवूया. मग करताय ना सुरुवात? आणि हा खेळ आवडला का नक्की कळवा. तुमची यादी किती फुलांची झाली ती सुद्धा ऐकायला मला आवडेल, त्यामुळे कमेंटमध्ये ती संख्या जरूर लिहा. पुन्हा भेटूया पुढच्या महिन्याच्या पहिल्या शनिवारी. Stay tuned.